29 गावाचा लढा सुरू झाला 2011 साली. कोर्टाने सध्या या सगळ्या गोष्टी फेटाळल्या हायकोर्टाने. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयावर?
चांगली गोष्ट आहे, विजय पाटीलने ती लढाई पूर्ण केली. सुरुवातीपासनं आर्थिक परिस्थिती सुद्धा काही भूमिपुत्रांची नव्हती, तिथे विजय पाटलांनी फायनान्शियली पण मदत केली आणि हा विषय पकडून ठेवला. म्हणजे लास्टपर्यंत ते कोर्टाची लढाई लढले आणि जिंकले. आनंदाची गोष्ट आहे, कारण भूमिपुत्रांच्यासाठी भूमिपुत्रच उतरू शकतो आणि विजय पाटील हे भूमिपुत्र आहेत. स्थानिक भूमिपुत्र असल्या कारणाने भूमिपुत्रांच्या काय जी काय कल असेल ती भूमिपुत्रांना.
पूर्वी मराठा समाजाचा मोठा आंदोलन झालं, मूक मोर्चा ते ठोक मोर्चा आणि नंतर जरांगे पाटलांचं उपोषण. जरांगे पाटलांनी गुलाल उधळला आणि आता कुठेतरी जरांगे पाटलांना बॅकफुटला नेलंय, याला कुठेतरी Eknath Shinde मुख्यमंत्री जबाबदार आहेत का?
ही गोष्ट काय मला सांगा, मुख्यमंत्री महाराष्ट्राची जर खोटं बोलू शकतात तर बाकीचं काय? Jarange patil जेव्हा आले मुंबईमध्ये, ते घुसणार होते तेव्हा मी तर सांगतो मुंबईमध्ये घुसायलाच पाहिजे होते ते. त्यांना नवी मुंबईला त्यांनी थांबवलं आणि काहीतरी खोटं आश्वासन दिलं आणि ते रिटर्न झाले. केली आहे. जरांगे पाटलाला फक्त गुण लावलं, जरांगे पाटलाला फक्त गुण लावलं, जरांगे पाटलाला फक्त गुण लावलं.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी शिवसेनेच्या कार्यालयात आहे Uddhav Thackeray गटाच्या, आणि माझ्यासोबत यावेळेला चर्चेला आहेत शिवसेना Uddhav Thackeray गटाचे पालघर लोकसभा संघटक जनार्दन पाटील उर्फ janya Mama. खरं तर पालघरची तोफ म्हणून त्यांना ओळखलं जातं. या काळात Uddhav Thackeray साहेबांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करत पालघर जिल्ह्यामध्ये खूप मोठं योगदान करतात. काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहरामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेचा निर्णय आला. गेल्या 12 वर्षापासून जी 29 गावं त्यांचा लढा सुरू होता त्याचा निकाल काही दिवसांपूर्वी आला. निकालामुळे काही लोकांच्या पोटात पोटदुखी सुरू झाली तर कुठे विजय उत्सव झाला. जाणून घेऊया या सगळ्या विषयावरती जनार्दन पाटील janya Mama यांचं काय मत आहे. मामा, सर्वप्रथम आपण गावच्या बद्दल चर्चा करू, 29 गावाबद्दल. 29 गावाचा लढा सुरू झाला 2011 साली. पृथ्वीराज चव्हाणांनी निर्णय दिला की ही गावं जी आहेत ती महानगरपालिकेतून वगळली जाईल. नंतर मग त्यावेळचे महापौर राजू पाटील यांनी याचिका दाखल केली. कालांतराने 3 आमदारांनी त्यात याचिका दाखल केली. त्याच्यामध्ये खूप घोर बंगल होता, ते बाहेर निघाला. आणि आता जो निर्णय आहे म्हणजे कोर्टाने सध्या या सगळ्या गोष्टी फेटाळल्या हायकोर्टाने. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयावर?
चांगली गोष्ट आहे, विजय पाटीलने ती लढाई पूर्ण केली.
सुरुवातीपासनं आर्थिक परिस्थिती सुद्धा काही भूमिपुत्रांची नव्हती, तिथे विजय पाटलांनी फायनान्शियली पण मदत केली आणि हा विषय पकडून ठेवला. म्हणजे लास्टपर्यंत ते कोर्टाची लढाई लढले आणि जिंकले. आनंदाची गोष्ट आहे, कारण भूमिपुत्रांच्यासाठी भूमिपुत्रच उतरू शकतो आणि विजय पाटील हे भूमिपुत्र आहेत. स्थानिक भूमिपुत्र असल्या कारणाने भूमिपुत्रांच्या काय जी काय कळ असेल ती भूमिपुत्रांना लागणार, त्यामुळे त्यांनी त्याचा लढाई लढली आणि विजयी झाली. चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट. विजय पाटील आणखीन पुढे अशीच लढाई लढो, भविष्यात ते आमदार झाले पाहिजे वसईचे, अशीही आमची अपेक्षा आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
मला एक गोष्ट सांगा, निर्णय आला, विजय उत्सव झाला, काही लोकांच्या मनामध्ये काही गोष्टींची शंका आहे. Uddhav Thackeray साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी त्यांना मदत केली. आता एक सूचना पत्रक आलेली आहे, त्या सूचना पत्रकावरनं खूप मोठा विषय रंगतोय. असं असताना उद्धव ठाकरेच्या भूमिकेत आणि मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत Eknath Shinde च्या भूमिकेत तुम्हाला काय फरक वाटतो?
नाही ना, उद्धव साहेब तर त्यांच्या जोडीला होतेच पूर्वीपासूनच, भूमिपुत्रांच्या सपोर्टला होते आणि ते ज्यावेळी वसईमध्ये आलेले तेव्हा त्यांनी जाहीर सभेत सांगितलेलं का मी 29 गावाच्या जोडीला आहे आणि भूमिपुत्रांच्या सपोर्टला मी पूर्णपणे आहे आणि त्यांनी त्यांना सपोर्ट दिला. आताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा निर्णय डाऊटफुल वाटतं सगळ्यांना, ते बोलतात अलग आणि करतात अलग. त्यामुळे विजय पाटील आणि त्यांच्या टीमनी समजून घेतलं पाहिजे. Eknath Shinde वरती भरोसा करून फायदा नाही, ते काही निर्णय घेतले त्याचं काही सांगू शकत नाही
नाही, परंतु Eknath Shinde असं म्हणतात ना की मी धर्मवीर आनंद दिघेंचा शिष्य आहे. जसे आनंद दिघे साहेब दाढीवरनं हात फिरवायचे तसे त्यांनी पण दाढीचे बरेचसे किस्से सांगितलेत. काय वाटतं तुम्हाला?
आपण. दिघे साहेब जबानीचे पक्के होते ना, एकदा शब्द दिला तर त्या शब्दावरती कायम राहायचे. जसं बाळासाहेबांचा शब्द होता की मी दिलेला शब्द तो पुन्हा रिव्हर्स नव्हता, तसं दिघे साहेबांचं सुद्धा होतं. दिघे साहेबांकडे आम्ही लहानपणी काम करत होतो, माझं वय होतं 18-19 वर्ष, तेव्हापासून आम्ही दिघे साहेबांकडे काम करत होतो. दिघे साहेबांच्या कामाची पद्धत आणि तुम्ही आता मला दाढीचं सांगितलं तर दिघे साहेबांनी असं जर दाढीवर हात फिरवला, समजा आज कोणतरी गेला आणि जे काही काम असेल ते झालं, असं त्यांची एक स्टाईल होती ती. त्यामुळे शिंदेच्या दाढीमध्ये आणि दिघे साहेबांच्या दाढीची बरोबरी करू शकत नाही, जमीन आसमानचा फरक आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताय, आता मुख्यमंत्री काही करू शकतात.
मी मुख्यमंत्र्याबद्दलच बोलतो ना, तेही दिघे साहेबांचे शिष्य आहेत आणि मीही दिघे साहेबांचे शिष्य आहे. आम्ही दोघंही एक गुरुच्या बद्दल बोलतो आणि गुरुची जी सत्य परिस्थिती आहे ती मी मांडणारच, कारण मी बघितलेलं आहे, डोळ्यासमोरच्या माझ्या गोष्टी आहेत. दिघे साहेब कधी हायफाय ऑफिसमध्ये बसले नाही, एक पत्र्याच्या खुर्चीवर बसत होते, साधं टेबल असायचं आनंद आश्रममध्ये. आज त्या आनंद आश्रमाची काय हालत केलेली आहे. दिघे साहेबांचे शिष्य असे काम करू शकत नाही.
काही दिवसांपूर्वी मराठा समाजाचा मोठा आंदोलन झाला.
मूक मोर्चा ते ठोक मोर्चा आणि नंतर जरांगे पाटलांचं उपोषण. जरांगे पाटलांनी गुलाल उधळला आणि आता कुठेतरी जरांगे पाटलांना बॅकफुटला नेलंय, याला कुठेतरी Eknath Shinde मुख्यमंत्री जबाबदार आहेत का? कुठेतरी खेळी करून Jarange patil यांना टार्गेट केलं जात आहे का? कारण सध्याची जी परिस्थिती आपण पाहिली तर 10% आरक्षण हे राज्य शासनाने जाहीर केलं, त्याच्यानंतर सुद्धा ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे अशी ठाम मागणी अजूनही जरांगे पाटलांची आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं?
मला एक गोष्टीची लाज वाटते ह्या गोष्टीची की मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्याच्या दिवशी, मुख्यमंत्री आहेत ते महाराष्ट्राचे, आणि त्या दिवशी ते उतरून महाराजांची शपथ घेतली, शिवाजी महाराजांची शपथ घेतली की मी मराठा आरक्षण देणारच कुठल्याही कंडिशनमध्ये, ही त्यांचं स्टेटमेंट आहे. बघा तुम्ही आज पण शिवाजी महाराजापेक्षा मोठं कोण आहे महाराष्ट्रात? ती शपथ घेऊन जर ते खोटं बोलत असतील तर याच्यापेक्षा लाजण्यासारखी गोष्ट काय मला सांगा. मुख्यमंत्री महाराष्ट्राचे जर खोटं बोलू शकतात तर बाकीचं काय? Jarange patil जेव्हा आले मुंबईमध्ये, ते घुसणार होते तेव्हा मी तर सांगतो मुंबईमध्ये घुसायलाच पाहिजे होते ते. त्यांना नवी मुंबईला त्यांनी थांबवलं आणि काहीतरी खोटं आश्वासन दिलं आणि ते रिटर्न झाले. त्या जोशमध्ये जर आले असते त्या दिवशी फैसलाच होऊन गेला असता, आर या पार करायला पाहिजे त्या लोकांनी.
म्हणजे जाणीवपूर्वक केलेली खेळी होती.
केली आहे. जरांगे पाटलाला फक्त गुल लावलं, गेले ते.
येणाऱ्या काळात लोकसभेच्या निवडणुका आहेत. आपण जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये सध्या Uddhav Thackeray यांच्याकडे सिंपत्ती आहे, बाळासाहेबांचे पुत्र म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे, परंतु पक्षाला चिन्ह नाही. चिन्ह आणि नाव आज आपण पाहायला गेला तर एकनाथ शिंदेकडे. मग Uddhav Thackeray गट ही निवडणूक कशी लढणार?
बघा, हा तुम्ही मला प्रश्न चांगला विचारलाय. आमच्याकडे मशाल तर आहेच, परंतु पवार साहेबांचा सुद्धा मी सांगतो. त्या दिवशी मी एक व्हिडिओ बघत होता, एका बाजूला उदयनराजे भोसले चालत होते, एका बाजूला देवेंद्रजी चालत होते, आणि देवाची करणी बघा कशी आहे. आणि ते उदयनराजेसाठी ते तुतारीचा एक सत्कार म्हणून लोक करत होते आणि जोरात एवढे तुतारी वाजवत होते की देवेंद्रचा चेहरा बघा, ती क्लिप आहे उतरलेला आहे. परमेश्वर असतो बघा, परमेश्वर बघत असते. शरद पवार साहेबांना जी तुतारी दिली तिचा इतका प्रचार होणार आहे की कुठल्याही मराठी माणूस जेव्हा येतो, एक नेता येतो, तेव्हा त्याचा त्या तुतारीने सत्कार स्वागत केले जाते. त्या दिवशी त्यांचा देवेंद्रचा चेहरा बघा कसा उतरलेला होता. म्हणजे तुतारी इतके जोरात वाजवत होते की त्यांना ते ऐकायला पण कसं तरी वाटत होतं. ही परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांचाही प्रचार, तुतारीचाही प्रचार जोरात होणार आहे आणि आमची मशालचा तर प्रश्नच येत नाही.
काही दिवसांपूर्वी राणेपुत्र आणि भास्कर जाधव यांच्यामध्ये एक मोठा वाद झाला. त्याच्यामध्ये अनेक जणांवरती पोलिसांनी गुन्हे देखील दाखल झाले. महाराष्ट्रात याआधी अशी परिस्थिती कधीच पाहायला मिळाली नाही.
राणेपुत्रांनी भास्कर जाधवांवरती आरोप केले, भास्कर जाधवांनी राणेंवरती आरोप केले. तुमच्या Uddhav Thackeray गटाने तर चक्क त्या ठिकाणी राडा केला आणि गाड्या फोडल्या, हे कितपत योग्य?
बघा, उद्धव साहेब गटने तर गाड्याच फोडल्या. ह्याच्यात काय झालं, डोंबिवलीमध्ये काय झालं, पोलीस स्टेशनला फायरिंग झाली, दहिसरमध्ये काय झालं, भाईंदरमध्ये काय झालं. म्हणजे आजचे जे गृहमंत्री आहेत त्यांना महाराष्ट्र सांभाळता येत नाही, ते फेल आहेत. उद्धव साहेब घटने तर गाड्या फोडल्या ना, पण भाजपच्या लोकांनी तर पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केली. मग त्याच्याबद्दल काय? सरकार सांभाळू शकतो का महाराष्ट्राला आज? दिसते का? ही लाजवंत गोष्ट आहे ना. उद्धव साहेबच्या घटने तर गाड्याच फोडल्या ना, नॉर्मल गोष्ट आहे, दगडफेक होते, गाड्या फुटतात, कोणाची टकली फुटतात, पण इथे फायरिंग होते ना पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यावरती काय कारवाई?
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये सध्या राजेंद्र गावितांचं नाव पुढे येतंय. कदाचित बहुजन विकास आघाडी देखील आपला उमेदवार उभा करू शकते, अशी काहीशी परिस्थिती, असं काहीसं चित्र पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. परंतु महाविकास आघाडीकडून अजून कोणत्याही प्रकारची चिन्ह सुद्धा पाहायला मिळत नाही, चर्चा सुद्धा होत नाही. याच्या मागचं काय कारण आहे?
नाही नाही, आमचा उमेदवार फायनल आहे ना. उद्धव साहेब जे उमेदवार देणार, एक नाही चार उमेदवार आहेत, त्यातल्या चार मध्ये एक फायनल करतील आणि जे उमेदवार फायनल होणार त्याच्या मागे आम्ही महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते ताकदीने उभे राहणार आणि आमची सीट निवडून येणार, 100% निवडून येणार आहे. आमचं जे काही कॅल्क्युलेशन आहे, काँग्रेस आमच्या बरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे, आणि जे काय आम्ही त्यावेळी शिवसेना लढलेली वेगवेगळी, त्यावेळी 50,000 वोट तर काँग्रेसचं होतं ना, ते आज ह्या बाजूने येणार, त्यामुळे विजय आमचा.
मामा, एक दुसरी चर्चा अशी पण आहे की सध्या महाराष्ट्राचं चित्र जे भाजप पाहते, कदाचित असं झालं की उद्धव ठाकरेंनाच मॅनेज केलं आणि उद्धव ठाकरे जर भारतीय जनता पार्टीमध्ये परत पुन्हा त्या सगळ्या गोष्टी झाली, तुम्हाला वाटतं असं होईल?
नाही नाही, आता उद्धव साहेब फार लांब गेले, ती वेल निघून गेलेली आहे. 14 पासून जे काय शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न चालू होता, 19 पर्यंत ठीक होतं. 19च्या नंतर जे काय आता घडलं, 19च्या इलेक्शन नंतर जे काय घडलं, उद्धव साहेबांवर जो काय अन्याय झाला आणि त्याच्यानंतर शिवसेना संपवायचा जे काय भाजपने प्रयत्न केले ते आता शक्य नाही. आता हारले तरी चालेल पण एकत्र येणार नाही. हा, मी जेव्हा उद्धव साहेबांच्या जवळ बसतो उठतो आणि जेव्हा उद्धव साहेबांचे काही शब्द आमच्या कानावर येतात त्यात दिसते स्पष्टपणे की युती होणं, भाजपबरोबर युती होणं शक्य नाही.
मामा, एक शेवटचा प्रश्न. जनार्दन पाटील यांना फोडाफोडीच्या राजकारणामधला नेता म्हणून ओळखला जातो.
तोंडावरती लोकसभा आहे, अनेक पक्षात लोक आहेत, अनेक पक्षात विलीनीकरण झालेलं आहे. कारण आपण जर पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटला आहे, काँग्रेसचे पण काही लोक फुटली. असं असताना फोडाफोडीच्या राजकारणाचा तुमचा काय पुढे काय बेत आहे का? पुढे कोणाला फोडणार आहात तुम्ही? कोणता मोठा चेहरा यावेळेला टार्गेट केलाय? 2019ला विलास तरे, विजय पाटील, त्याच्यानंतर बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक, आता कोणाला टार्गेट केलं?
बघा, हा प्रश्न तुम्ही चांगला विचारलाय. उद्धव साहेबांची जी सभा आमच्या नालासोपारा विरारमध्ये होणार होती ही 9 तारखेला फायनल होतं, म्हणजे काल ती कदाचित वाड्याला जाणार आहे. त्या दिवशी हजारो लोकांचा प्रवेश होणारच होता. त्या दिवशी दिसले असतात चित्र, कुठल्या पक्षाचे लोक कुठे आहेत, हा फायनल विषय होता. आणि आमचं प्लॅनिंग होतं ते की आमचे हजारो लोक जे आज प्रवेश करणार आहेत त्यांचा जाहीर प्रवेश आम्ही तिकडेच देणार होते. मग त्याही अनेक पक्षाचे लोक आहेत ते त्या दिवशी दिसून आले असते. तर तो हा गुप्त विषय आहे, तुमच्या पत्रकारासमोर सांगणं योग्य वाटत नाही. पण बघूया पुढे प्लॅनिंग करू, जर ते वाड्यामध्ये प्रवेश घेत असेल तर तिकडे देऊ. पण 100% विरार वसईमधनं हजारो लोक शिवसेनेत प्रवेश करणार होते आणि तो जाहीर प्रवेश आम्ही देण्याचा त्या दिवशी आमचं प्लॅनिंग होतं. पण काही कारणाने मला वाटते का जे 9 तारीख आहे ती वाड्यामध्ये जाणार किंवा जव्हार मोखाडामध्ये घेणार असं ठरले. बघूया तिकडे होत असतील तर तिकडे प्रवेश करू.
धन्यवाद मामा. आपण जर पाहिला तर लवकरच महाराष्ट्र राज्याच्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. असं असताना पालघर जिल्ह्यामध्ये जनार्दन पाटील जे Uddhav Thackeray गटाचे लोकसभा संघटक आहेत ते काय खेळी करतील याकडे लोकांचं लक्ष आहे. त्याचबरोबर 29 गावच्या मुद्द्यामध्ये विजय पाटील यांच्यासोबत जनार्दन पाटील हे उभे आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. लोकसभेच्या नंतर लगेचच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुकीमध्ये विजय पाटील यांना आमदार कसं बनवणार आहे ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. असं असताना येणाऱ्या काळामध्ये जनार्दन पाटील काय खेळी करतील, कोणाला गळा लावतील हे पाहण्यासारखं ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.